मी पैलवान आप्पा साखरे, बोरामणी. तर आमदार आपले सचिनदादा कल्याणशेट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त बोरामणीमध्ये अ, आमदार केसरी ही स्पर्धा ह्या वर्षी पहिलंच वर्ष आहे. अ, तर दादा अ, दादाचं अ, असं म्हणणं आले की अ, कुठल्याही गोष्टी हे न करता एक कुस्ती, बोरामणी गा गाव हे एक पूर्ण पैलवानकी क्षेत्रामधनंच आहे, तर त्याच्यामुळं बोरामणीमध्ये कुस्त्याचं आयोजन करा असं म्हणजे अ, आम्ही दादांना सुचवलं आणि क- ते पूर्ण सगळं सोमनाथ पटणे अ, हा करतो आहे पूर्ण सगळं आयोजन. ते मग त्यांनी आम्हाला सांगितलं पूर्ण गावातले आता रफी मुजावर हे सगळे इथं आले, सगळे अजून महादेव पाटील, हे सगळे आम्ही सगळे मिळून अ, कुस्त्याचं अ, नाही नाही म्हटलं तर अ, एक नंबरची कुस्ती अ, हिंदी केसरी अ, उमेश मथुरा, अ, तो हिंदी केसरी आहे. त्याच्या विरुद्ध जो आहे अ, मा आपल्या महाराष्ट्राचा अ, हर्षद सदगीर, अ, ह्यांची कुस्ती दोन लाख रुपयाची आहे आणि ते सोडून टोटल बावन्न कुस्त्या आहेत, अ, एक नंबरपासून ते दोन नंबर अ, म्हणजे लास्टपर्यंत बावन्न कुस्त्या. तर ह्या टोटल कुस्त्याचा खर्च जो झाला आहे तो अ, सात ते साडेसात लाख रुपये फक्त फक्त कुस्त्याचाच खर्च आहे. तर हे सगळं आयोजन सगळं पूर्ण सगळं आम्ही आम्ही बोरामणी बोरामणीचं सगळं म- मिळून दादाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हे करत आहे. चार महिलाच्या कुस्त्या आहेत ह्यात आणि ते पण चांगलेच महिला आहेत.
तारीख?
ते एक त्यातली काहीतरी एक अ, परवाच तिचा काहीतरी अ, तिसरा नंबर बसला राष्ट्रीय ह्याच्यामध्ये, अशी महिला आहेत. ते. सात तारखेला आहेत बोरामणीमध्ये एस एस हायस्कूलमध्ये चार वाजता उद्घाटन होणार आहे. अ, आपले महाराज जगद्गुरू यांच्या शुभ हस्ते अ, चार वाजता उद्घाटन होणार आहे आणि क- त्यामुळे सगळे तुम्ही त्या कुस्त्याचा अ, आस्वाद घेण्यासाठी तुम्ही सगळे उपस्थित राहावे असं बोरामणीच्या वतीने मी तुम्हाला विनंती करत आहे.
ओके.
तिथं.